स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. भारतीय स्वातंत्र्यातील एक थोर व्यक्ती, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथील एका समृद्ध आणि संपन्न असणाऱ्या काश्मीरी पंडित मोतीलाल नेहरू व स्वरूपाराणी यांच्या घरी झाला. त्यांचे वडील प्रख्यात कायदेपंडित होते. मोतीलाल नेहरू व स्वरूपाराणी यांनी स्वातंत्र्यलढ्यात हिरिरीने भाग घेतला. जवाहरलाल नेहरू यांचं व्यक्तिमत्व खूप उदात्त होतं. त्यांना लहान मुले खूप आवडायची. लहान मुलं त्यांना चाचा नेहरू असं म्हणायचे. त्यांच्या मनात अंधश्रद्धेला जागा नव्हती. प्रत्येक गोष्टीची बुद्धीच्या कसोटीवर शहानिशा करूनच ते स्वीकारत असत. विवेकशील आणि क्रांतिकारी विचारांमुळेच ते तरुणांचे लाडके आणि स्फूर्तिदायी नेते झाले. समाजात बदल घडवून आणण्याची प्रचंड शक्ती तरुणांमध्ये आहे हे त्यांनी ओळखले होते. ही युवाशक्ती राष्ट्रकार्याला लावण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. तरुणांसारखे संवेदनाक्षम असणारे पंडितजी विचाराने मात्र एखाद्या वृद्धासारखे परिपक्व होते. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सगळं जग झोपलेलं असताना भारताच्या स्वातंत्र्याचा उगम झाला. स्वातंत्र्य स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी सूत्र हाती घेतली. भारतीय परंपरेविषयी पंडितजींना आदर आणि अभिमान होता. त्यांचं मन खूप कोमल होतं. इथल्या लोकांचं अज्ञान पाहून ते खूप हळहळले. तसंच आपल्या देशाची सांस्कृतिक संपन्नता आणि अप्रतिम सौंदर्य पाहून ते भारावून गेले. भारताच्या इतिहासावर त्यांचं नितांत प्रेम होतं. पुढे त्यांनी शांतिदूत म्हणून काम केले. सारं जग त्यांना शांतिदूत म्हणून ओळखते.
अशा या महान कार्य करणाऱ्या बुद्धिमान नेत्याचा मृत्यू सत्तावीस मे एकोणीसशे बासष्ट रोजी हृदयविकाराच्या झटक्याने झाला. पंडितजींच्या मृत्यूने सर्व देशांवर शोककळा पसरली होती. अशा या थोर व्यक्तिमत्वाला शतशः नमन. धन्यवाद.